नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गजरा घालण्याच्या विविध स्टाईल पाहणार आहोत. अगदी मोठमोठे हिरोईनसुद्धा एखाद्या फंक्शनला जाताना साडीवरती आवर्जून गजरा घालतात, कारण गजरा घालण्याची फॅशन आजही तितकीच लोकप्रिय आहे. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणींना गजरा घालायला आवडतो. एखादा सण, समारंभ, कार्यक्रम असेल तर आपण आवर्जून गजरा घालतो. गजऱ्यामुळे केसांचे सौंदर्य तर सुंदर दिसतेच, पण तुमच्या मनावरील ताण कमी होऊन तुम्हाला फ्रेश देखील वाटते. एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा लग्न समारंभासाठी जर तुम्ही ओपन हेअरस्टाईल करणार असाल किंवा बन हेअरस्टाईल करणार असाल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला दाखवलेल्या आहेत, ज्या सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही गजरा स्टाईल केलात तर तुम्ही मॉडर्न दिसाल. आपण सणावाराला किंवा लग्न समारंभामध्ये आवर्जून गजरा घालतो. वेगवेगळ्या फुलांचा गजरा तुम्ही केसामध्ये घालू शकता, पण मोगऱ्याचा फुलांचा गजरा घातल्याने तुमचे मन खूपच प्रसन्न वाटते. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर आयडिया दाखवलेले आहेत, जे तुम्ही लग्न समारंभापासून एखादी पूजा असेल किंवा सणाला अशा पद्धतीने केसामध्ये गजरा मारू शकता. पण सगळ्यांनाच फ्रेश फुलांचा गजरा मिळेलच असे नाही, तेव्हा तुम्ही खऱ्या फुलांसारखे दिसणारे हेअर ॲक्सेसरीचा वापर करू शकता. सध्या आर्टिफिशियल फुलांचे वेगवेगळे गजरेसुद्धा इझिली मिळतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या वेगवेगळ्या गजरा घालण्याच्या पद्धती आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.